आता आमच्याकडची शेती 80 ते 90% पडून आहे. याचं कारण हे आहे की त्यांचं काहीतरी नियोजन चुकलेलं आहे आणि ती शहराकडे गेलेली आहे. ती मी बघितलं की शहराकडे गेलीत नाही, इथली जी शेती आहे ती पडून आहे आणि मी शहराकडून तीच शेती करायला आलेली आहे आणि त्या शेतीमध्ये मात्र माझा खूप फायदा आहे. आणि तीच शेती मी वेगवेगळे नियोजन वगैरे करून सक्सेसफुल शेती करते. आणि शेती एकमेव असा व्यवसाय आहे ज्याच्यात एक दाणा पडला ना तर 10 दाणे उगवायची ताकद आहे. त्यामुळे ना ही शेती वगैरे करणं परवडतं आपल्याला. फक्त एवढंच आहे की निसर्गाची साथ आपल्याला पाहिजे.
आता हा आणि तो तो बघा ट्रॅक्टर उभा आहे तिथपर्यंत हे 26 गुंठ क्षेत्र आहे. आणि समजा हे 26 गुंठ क्षेत्र आपण भिजवायचं वगैरे वाफणं वगैरे तर कसं होते, एक तर ते वाफे वगैरे करायला 2 दिवस लागतायतच, कारण की तुमच्यासारखं ते हे नाहीत. आमच्याकडे ट्रॅक्टर वगैरे आहे पण तो दुसऱ्याचा आहे, त्याला ते वाफे वगैरे करायला <clears throat> असं हे नाही. आणि आता समजा मी ह्या पाटानं इथं जर समजा पाट काढला ह्या कोपऱ्यात आणि त्या कोपऱ्यात पाणी पोचायचंय, तर ह्या कोपऱ्यातनं पाणी द्यायचं बोललं तर इथनं तर पाणी जाईलच, पण त्या टोकापर्यंत पाणी पोचसपर्यंत इथला जो गहू आहे हा किती भिजल हा कोणी विचारच करत नाही. कारण की तेवढा त्याला पाण्याची गरज आहे का? कारण की इथनं तो झिरपत झिरपत तिथपर्यंत पोचणार, मग इथे जास्त ओल होणार आहे. मग मात्र <clears throat> नाही उगवलं की नाही उगवलं, कसं उगवतं हे कोणीही प्रश्न विचारत नाही, कोणाला प्रश्न पडलंच नाहीये. पूर्वीची लोकं करायची तसंच करायचं बोललं तर मात्र मग हे सर्व असं गोंधळ होते. मग समजा वेगळं काहीतरी करायचंय मग तर आपल्याला हे सर्व सिस्टम अशी वेगळी हे करायला लागणार आहे. आणि जो आपली रेनगन आहे त्या रेनगनने आपल्याला पाणी जेव्हा शिपतो त्यावेळेला काय होतंय की रेनगनचा जो पाणी पडतोय ना त्याने एक तर ओल कमी होते आणि ओल कमी झाल्यामुळे काय होतं, फक्त आपल्याला एक बोट आतमध्ये भिजल एवढंच ओल करायचे, कारण की तेवढंच पाणी गव्हाला भरपूर झालंय. मग तुम्ही नंतर मग कितीही पाणी द्या, कारण की आमच्याकडचा जो भाग आहे हा थंड आहे आणि थंड असल्या तर उन्हात गेला तर थोडंसं ऊन लागतंय, पण जर झाडाखाली आलात ना तर मात्र सावली आणि गारसुद्धा लागते. पण त्याच्यासाठी ही जी जमीन आहे ही थंड असल्यामुळे हिला जास्त पाण्याची अशी गरज नाहीये. पूर्वीची काय होतं की शेणखत हा कोण विकत नव्हता आणि प्रत्येकाच्या घरातनं गुरं होती, त्यामुळे त्यांच्या जी वावरं आहेत ह्या वावरातनं सर्व शेणखतच पडत होतं. मग तुम्ही कसाही पोका गहू कसाही टाकलात तरी ते बियाणं चांगल्या प्रकारे उगवत होतं, कारण की रासायनिक खताचा वापर होत नव्हता. आणि आता ती सिस्टम सर्व बदललेली आहे. आणि तसंच आता हे जे आहे आपलं ते मात्र जमीन सुद्धा बदलले, कारण की हे जो शेणखत आहे तो आता नाही आहे आपल्याला, सर्व रासायनिक आहे. त्यामुळे आता हे सर्व जे आमचे माझे विचार आहेत ते आता सेंद्रियमध्ये बदलायचं आहे. तसंच आता आपण रेनगनने आता तुम्हाला सांगितलं हे 26 गुंठ जर भिजवायचं पाटाने तर 2 दिवस लागत आहेत. आणि त्याच्यासोबत जर आपली रेनगन आहे, ही रेनगन जर ह्या 26 गुंठ्याला लावली तर 5 तासामध्ये ही 26 गुंठ भिजवून मोकळी होते. कारण की जेवढं गव्हाला पाणी पाहिजे तेवढंच आपण तिला देतोय, अति देत नाहीये किंवा अति प्रमाणात दिल्याने जो आपलं नुकसान होणार आहे तो होणार नाही. त्यासाठी रेनगननी द्यायचं. मग तुम्हाला जसं भिजवायला येईल 10 पाणी द्या, तुम्हाला अनेक जर भिजवायचं असलं तरी भिजवू शकता. जेवढी भिजवणी होईल तेवढा गहू क्वालिटी येणार आहे, कारण की त्याला पाणी तसं प्रमाणातच भेटणार आहे, जास्त प्रमाणात. आता हे झालं माझ्या इकडच्या भागाचं, म्हणजे आता थंड भाग आहे त्यामुळे इथला सांगितलंय. बाकी जो खालचा जो भाग आहे जिथे ऊन वगैरे जास्त आहे, तापती जमीन आहे, तिथलं मी सांगू नाही शकत, कारण की तिथला आपल्याला काय अनुभव नाही. पण आपल्या ह्या थंडची जागा आहे इथला अभ्यास केलेला आहे, कारण की आपल्याला शेती करायचं, आपल्याला पिकवायचं आहे. मग जो आपण आपला भाग आहे त्या भागानुसारच अभ्यास केला पाहिजे. तसंच आता जी आमची रेनगन आहे त्यांनी ह्या गव्हाला आता शिपलं समजा की आपला जो गहू आहे तो एकदम चांगला क्वालिटीचा आहे. पण हा तामझाम जो आहे ज्याला करायचा आहे तोच करतो, ज्याला नाही इंटरेस्ट तो करण्यात काय एवढं मग्न नसतो, कारण की त्याला दुसरं म्हणजे फोकायचं की माझं दुसरं आहे. असे 10-15 वावरं करण्यापेक्षा जर समजा सिस्टमॅटिकली आणि शिस्तीत जर सर्व व्यवस्थित केलं, पाणी वगैरे सर्व देऊन नियोजन पद्धतीने केलं तर एवढी 10-15 वावरं करायची गरज नाही. मग 2 करा 3 करा, ह्याच्यातच आपलं सर्व पीक व्यवस्थित निघतंय. आणि कसं आहे ना की आता आपण हा जो पेरलेला जो गहू वगैरे आहे, टोकलेला गहू, आता काही लोक बोलतात की पाऊस वगैरे पडतो, पण ते कसं होतंय की पावसाचं पाणी, आता रेनगनचं पाणी आणि पावसाचं पाणी हे शिपल्यासारखं होतंय. आणि ही जी आपल्या जमिनीत जी किडे आहेत आता, आणि ते किडे कसं होतंय की हवेत जो आहे आपला कार्बन जो आहे तो डायरेक्ट त्या किड्यांना भेटू शकतो. मग ते पावसाच्या पाण्यासोबत समजा किंवा आपल्या रेनगनच्या पाण्यासोबत तो कार्बन आहे तो खाली येतो. आणि जी आपल्या गांडूल असू दे, कुठली वाळवी असू दे, कुठलीही जी आपल्या जमिनीत किडे आहेत, हे किडे काय करतात त्या कार्बनचं आपल्या ज्या पिकाला तो डायरेक्ट पीक कार्बन घेणार आहे का हवेतनं? नाही. मग ही झाडं सुद्धा ही डायरेक्ट कार्बन हा घेता येत नाही त्यांना. त्यामुळे काय होतंय, त्या पाण्यासोबत जो कार्बन येतोय पावसाच्या किंवा आपल्या रेनगनच्या पाण्यानं, मग तो कार्बन आपला जे किडे वगैरे आहेत, हे किडे काय करतात, त्या पिकाला जो खत पाहिजे तो विघटन करून त्याचा खत वगैरे करून आपल्या पिकाला भेटतोय आणि त्याच्यामुळे आपला पीक जो आहे तो चांगला येतोय. डायरेक्ट आपल्याला कार्बन घेता येत नाही. मग ते तसं करायचं आहे की रेनगनच्या पाण्याने किंवा पावसाचं पाणी पडलं, आता जो आम्ही हा पेरलेला गहू आहे, ज्या दिवशी पेरला त्याच दिवशी पाऊस पडला आहे. त्यामुळे काही लोकांना असं वाटलं की आता पाऊस पडलाय म्हणजे पेरलेल्या गव्हाचं काम होईल, पण तसं काही झालेलं आहे, व्यवस्थित आहे गहू आणि उगवायची सुरुवात झालेली आहे. तसंच आता <clears throat> आता तिकडेही गहू टोकायचा आहे. आणि आम्ही जो अमेरिकन 5G आहे त्याला सुद्धा रेनगननीच पाणी देतो. कारण की काय होते, जी खोडकिडे असतात किंवा त्याच्यात आळ्या वगैरे असतात ना, ते पाणी ही साठतो. रेनगनचा जो पाणी आहे पावसासारखा, तो जो असा वरती हे असतो, त्याच्यात पाणी साठल्यामुळे काय होतंय, ती खोडकिडे किंवा दुसऱ्या आळ्या असतात त्या बसत नाही. तसंच मक्का जो आम्ही लावलेला होता त्या मक्याला पण आम्ही तसंच रेनगननीच पाणी दिलेलं, त्यामुळे त्याच्यात पण असे खोडकिडे असे काहीच नव्हतं. त्यामुळे आणि नाही नाही बोलला तरी 6-7 फुटाचा असा मक्का झालेला होता. आणि पहिला आम्ही गहू त्याच वावरात टोकलेला होता, तिकडच्या जिथे ट्रॅक्टर उभा आहे तिथे आम्ही तेव्हा टोकलेला होता गहू आणि रेनगननी पाणी दिलेला. एक नंबर गहू झालेला आहे. वजनाला पण गहू खूप चांगला झालेला होता. त्यामुळे अनुभव आहे की हा जो आपला टोकलेला गहू आहे खूप चांगल्या प्रकारे येतो आणि त्याला जर त्या टोकलेल्या गव्हाला आपण रेनगननी पाणी दिलं तर सगळ्यात क्वालिटी गहू बनतो. यासाठी हा एक नियोजन आम्ही आता ह्या वर्षी केलेला आहे आणि आम्हाला माहिती आहे की हा गहू आहे तो खूप चांगलाच येणार आहे.
आता हा बघू शकता इथे अमेरिकन 5G आहे. आणि आता म्हणजे जेव्हा पाऊस होता त्यावेळेला असं होत होतं की पावसामुळे थंडाव्यामुळे हे वाढत नव्हतं, पण आता ऊन जसं पडलं आहे, आम्ही कापलेलं पण आहे आणि जसं ऊन पडलं आहे तसं त्याला चांगलं फुटवा वगैरे यायला लागला आहे. आणि जिथे सेंद्रिय खत टाकलेलं आहे तिथं बघू शकता की किती चांगल्या प्रकारे फुटवे वगैरे आलेले आहेत आणि खूप चांगले फुटवे आलेले आहेत. पण हे असं झालं आहे की सेंद्रिय जिथं आहे म्हणजे शेणखत आपला लेंडी खत वगैरे आहे तिथंच असे चांगले आले आहे. आणि आम्ही इथं असं गांडूळ खत वगैरे टाकलेलं त्यामुळे त्याचं चांगले फुटवे आणि चांगला रिझल्ट आलेला आहे. बघू शकता किती चांगलं दिसतंय ते. आणि हे सेंद्रिय खत पण तुम्हाला तिथं दिसत आहे. आणि हे सर्व मात्र कसं आहे बघा, तुम्हाला दिसू शकतो तिथं खत वगैरे टाकलेलं आहे. आणि ह्याचं करायचं नियोजन म्हणजे काय होतं आहे की हा अमेरिकन 5G आहे तो खूप चांगल्या प्रकारे मेंढरं वगैरे आपली खातात, त्यामुळे ह्याच्यावर फोकस करायचा आहे. आणि ह्याच्यासाठीच आम्ही ह्याचं बियाणं वगैरे वाढवत नेतो आहे. आणि ह्याला खत टाकलं ना आपलं सेंद्रिय म्हणजे गांडूळ खत समजा किंवा लेंडी खत वगैरे, तर खूप चांगले फुटवे येतात. आता बघू शकता की हे मक्यासारखंच आहे आणि पानं वगैरे बघू शकता किती मोठी आहे, त्यामुळे ही खूप आवडीने आणि चवीनं खातात, त्यामुळे आपल्याला हा चारा हा खूप गरजेचा आहे. आणि तसंच बघायला गेलं तर हा सेंद्रिय खत टाकलेला आहे आपला म्हणजे गांडूळ खत टाकलं आहे, त्यामुळे हे खूप चांगल्या प्रकारे आले. आणि तसंच बघा आता हा जो आहे हा रासायनिक खतावरचा आहे, त्यामुळे याला फुटवे पण नाही आहेत, हाईट पण नाही आहे त्याची, आणि रासायनिक खतावर असल्यामुळे ह्याला काही जोर पण नाही आहे एवढा खास करून. पण आपण जो दुसरा केलेला आहे तो मात्र तिथं गांडूळ खत टाकल्यामुळे चांगला आलेला आहे. आणि हा असाच उंची पण नाही वाढली त्याची, काहीच नाही. आता ऊन पडलं आहे तरी पण नाही, पण आता ह्याला कापायचं आहे आणि कापल्याच्या नंतर मग आपण तिथं पण गांडूळ खत वगैरे टाकून त्याला व्यवस्थित करणार आहोत.
आणि तसं बघायला गेलं तर आता मात्र ह्याला आपण अनेक क्वालिटी बनवणार आहोत. ते म्हणजे कसं आहे की आता ह्याला आपण गांडूळ खत तर टाकतोयच, पण ह्या गांडूळ खतासोबत अनेक चांगली क्वालिटी बनवायचं आहे. तर आता काय आहे, जसा जीवामृत आणि स्लरी वगैरे असते तसा एक नियोजन आता मी करणार आहे. आणि आता ह्याला गांडूळ खत माझ्याकडे आता नाही बोललात तरी 500-600 चा गांडूळ खत आहे आणि तो ह्यांना टाकणारच आहे. पण ह्याच्यासाठी अनेक चांगला रिझल्ट करायला मी जे आता माझ्याकडे लेंडी वगैरे आहे त्याचं मी आता तुम्हाला दाखवेन स्टेप बाय स्टेप कशी करेन ते. ते लेंडी खताचं वगैरे स्लरी वगैरे बनवून ह्याला देणार आहे आणि त्याचा कसा रिझल्ट येतो आहे तोसुद्धा बघणार आहे आणि तुम्हाला पण सांगणारच. पण एक चांगला फास्ट काम करायसाठी हे सर्व नियोजन माझं चालू आहे. आता हा जो टीप आहे हा स्लरी बनवायसाठी आहे. आणि तसंच बघायला गेला तर गांडूळ खताचा रिझल्ट तर खूप चांगला येतो आहे, पण त्याच्यासोबत जर आपल्या लेंडीचा स्लरीचा पण रिझल्ट चांगलाच येणार आहे. हे जर दोन्ही मिळाले तर विचार करा की हा जो आपला गवत आहे ह्याचा एकदम क्वालिटी बनणार आहे. आणि हे सर्व ह्याच्यासाठी आहे की आपल्याला हे सर्व फास्ट करायचं आहे चाऱ्यासाठी, त्यामुळे हे सर्व चाललेलं आहे. आणि स्लरीचा आणि गांडूळ खताचा दोघांचा मिळून जर रिझल्ट आणि चांगला आला तर माझ्यासाठी सगळ्यात जास्त फायदेशीर राहणार आहे. आता काही ना वाटेल की हे डबल डबल का आहे, पण कसं आहे ना की अमेरिकन जो 5G आहे त्याच्यात काय होतं आहे की त्याला स्टिक जी आहे ती कमी प्रमाणात असतात आणि पाला हा जास्त असतो आणि आपली जी मेंढरं आहेत ती आवडीनं खातात. आता नाही नाही बोललं तर तसं चारा तर सुपर नेपेर स्मार्ट नेपेर पण आहे, पण समजा जर कवला कापला तर त्याच्यात पाण्याचं प्रमाण जास्त होतो आणि जून कापायला गेलात तर त्याचे स्टिक जे आहे ते जाड असतात, त्यामुळे आपली मेंढरं कुट्टी करूनसुद्धा एवढी खास खात नाहीत. त्यासाठी आपल्याला हा जो अमेरिकन 5G आहे तो चांगल्या प्रमाणात आणि जास्त प्रमाणात पाहिजे. त्यामुळे काय होतं आहे की ह्याच्यासाठी हा किती चांगल्या प्रकारे बनेल आणि ह्याच्यासाठी आणि काय काय करता येईल हा याच्या मागे लागलेली आहे. त्यामुळे स्लरी आणि गांडूळ खताचा रिझल्ट मला चांगला आला आणि जर गवत खूप क्वालिटी झाला तर ते माझ्या मेंढरांसाठी सगळ्यात चांगलं असणार आहे आणि गवत चांगला, गवत क्वालिटी तर माझी मेंढरं पण क्वालिटीच असणार आहेत.
आता हे जे नियोजन मी गवतासाठी करते त्याच्यासोबत पीक पण घेते आणि पिकाला पण हे सर्व नियोजन आहे. रेनगन वगैरे हे सर्व रेनगननीच मी पाणी देते. आणि काही लोक असे बोलतात की रेनगननी वगैरे पाणी दिलं तर पीक वगैरे पडतं, तर तसं काही नाही आहे. मी गव्हाला, मक्याला वगैरे, मका वगैरे केलेला तेव्हा आणि अमेरिकन 5Gला पण देते. अमेरिकन 5Gलासुद्धा काही होत नाही. तसंच गवताला वगैरे पण रेनगननीच पाणी दिलेलं आहे. पण कसं आहे ना की जी आता बारकी असतात जसं मेथी, कोथमीर वगैरे हे जी बारकी बारकी पिकं आहेत ह्याला मात्र रेनगननी पाणी देता येणार नाही, कारण की ती पिकं आडवी पडतील. आणि मागच्या टायमाला मी गहू पण केलेला होता, त्या गव्हालासुद्धा रेनगननी पाणी दिलं पण त्या पडला नाही, काही नाही झाला, उलट खूप चांगल्या प्रकारे पीक आता जो मी गहू वगैरे करणार आहे त्याला पण मी रेनगननीच पाणी देणार आहे. आता रेनगन बघू शकताय, मी आता रेनगन पाईपलाईन वगैरे केलेली आहे रेनगननी लावायसाठी पाणी. आणि गहू जो पेरलेला आहे, मी टोकलेला आहे, त्याला हे पाणी देणार आहोत. आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी दाखवेनच की रेनगननी पाणी देते तरी गव्हाला काय होतं आहे की नाही होतं आहे का पडतं आहे, हे सर्व तुम्हाला मी दाखवेन. नाहीतर कसं होतं आहे की आता तुम्हाला वाटेल की माझ्याकडे रेनगन आहे म्हणून मी रेनगनबद्दल सांगते, तर तसं काही नाही आहे. रेनगन ही आता मी 2 वर्षापूर्वीच घेतलेली आहे आणि ह्यांनी मात्र पीक खूप चांगलं येतं आहे, त्यामुळे मी त्याबद्दल बोलते. तसंच हा अमेरिकन 5Gला जेवढे मी नेपियरचे प्रकार लावले तेवढ्या नेपियरला, गव्हाला, हे म्हणजे पिकाला वगैरे हे सगळ्याला मी ह्या रेनगननीच पाणी देते. आणि रेनगननी पाणी दिल्यावर मात्र ह्याच्यात असं काही असा प्रॉब्लेम असा दिसलाच नाही मला. आणि आमच्याकडे जमीन गार असते, त्यामुळे ह्या रेनगननी पाणी जेवढं प्रमाणातच पाहिजे, कमी पाणी तेवढं भेटतं. त्यामुळे जेवढं काही पीक असू दे, गवत असू दे, सर्व क्वालिटीमध्ये येतं. आणि ह्या रेनगनचं मात्र मेंटेनन्स काहीच नाही आहे. ज्यांच्याकडे मात्र कसं होतं आहे की पाणी कमी आहे ना, त्यांना हे चांगलं आहे. म्हणजे जे क्षेत्र खालून पाणी द्यायला टाईम लागतं आहे ना, जेवढं पाणी लागतं आहे तेवढंच क्षेत्र ह्या रेनगननी मात्र कमी पाण्यात आणि लवकर भिजवलं जातं. आता रेनगनचं कसं आहे माहिती आहे का, आपली वावरं काही सर्व सरळ नसतात, त्यामुळे कुठे खालगा असेल, कुठे उंच असेल, तिथं मात्र कसं होतं आहे की ह्या रेनगननी पाणी दिलं तर सर्व समांतर पडतो, कुठेही पाणी वगैरे जास्त होत नाही. मग उंच असू द्या नाही तर किंवा खलगट असू द्या. आणि खालून जेव्हा आपण पाणी देतो त्यावेळेला काय होतं, अशा ज्या जागेतनं खोलगट आहे तिथं जास्त होतो आणि उंच आहे तिथं कमी होतो.